नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाणीपुरीसाठी लागणारे गोड पाणी कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर प्रथम कुकरमध्ये आपल्याला पाव किलो खजूर, पाव किलो चिंच आणि दीड पाव गूळ उकळून घ्यायचा आहे. त्याला एक शिट्टी करून घ्यायची, म्हणजे ते एकदम सॉफ्ट होऊन जाते. त्यानंतर शिट्टी झाली की मग आपल्याला खजूर वेगळे करून त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर पहा आता शिजून झालेले आहे आपले. तर मी ख मिक्सरमध्ये पहिले मनुके टाकत आहे. शंभर ग्रॅम मनुके आपण याच्यासाठी घेतलेले आहे. आणि आता आपण खजूरच्या बिया काढून घ्यायच्या आहे. एकदम पटकन त्या निघतात, कारण आता आपला खजूर व्यवस्थित शिजून झालेला आहे. तर आता सग सगळे आपण खजूरच्या बिया बाजूला काढून खजूर आणि मनुक्याचे आपल्याला वेगळे वाटण करायचे आहे. तर आणि चिंच आपल्याला चाळणीवरती व्यवस्थित अशी मॅश करून चाळून गाळून घ्यायची आहे. तर आता पाहू शकता आपण हाताने अशा तिच्या दशा वेगळ्या करून घ्यायच्या आहे किंवा चिंचोक्या चिंचमध्ये जर बिया असेल तर तेही आपल्या बाजूला निघते. आपल्याला त्याचे असे पाणी काढून घ्यायचे आहे. आता ही साठवणीतली चिंच आहे, त्यामुळे तिचा कलर थोडा काळसर होतो, पण टेस्ट आपल्याला तीच लागते. आता आपण सर्व चिंचाशी गाळून घेतलेली आहे व्यवस्थित आणि वरचं जे राहिलेले आहे ते आपण पाणी टाकून थोडंसं ते व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जो वरती चोथा राहणार आहे तो आपल्याला फेकून द्यायचा आहे. तर आता मी सर्व असं चिंच ते व्यवस्थित पिळून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर ते गाळलेलं आहे. आणि आता आपलं सगळं चिंचचं आणि हे गुळाचं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी घालून हे मी धुवून घेते. आता छान आपलं सगळं चिंचेचं पाणी निघालेलं आहे, पाहू शकता तुम्ही पूर्ण. आता आपल्याला याच्यामध्ये खजूर आणि मनुक्याचं वाटण करून तेही गाळून ह्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता मी खजूर आणि मनुकेही वाटून घेतले आणि तेही असे चाळणीवरती व्यवस्थित गाळून घेतले, कारण खजूरचं जे जाडसर कडेची साल असते ती या गाळण्यामुळं निघून जाते. आणि आता यामध्ये आपण काय काय मसाले घातले ते पहा. आपण एक चमचा धना पावडर, एक चमचा बडीसोप, थोडीशी मिरची पूड आणि थोडीशी आपण याच्यामध्ये किंचित मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. आता हे सर्व याच्यात घालून हेही छान हलवून घ्यायचं आहे आणि असं चांगलं व्यवस्थित त्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पाणी फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं आहे. हे आपलं गोड पाणी रेडी झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.